एका अल्पवयीन मुलानं आपल्या आईची हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली होती. हत्या केल्यानंतर या मुलानं आईचा मृतदेह घरातील पलंगात लपवून ठेवला. आरोपी मुलगा सध्या बारावीच्या वर्गात शिकत असल्याची माहिती आहे. मिळालेल्या माहितीनुसार उत्तर प्रदेशातील कानपूरच्या गुप्ता कॉलनीमध्ये उर्मिला कटियार वयवर्ष पस्तीस या रणजित सच्चान नावाच्या व्यक्तीसोबत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहत होत्या. उर्मिला यांचे पती जगदीश कटियार यांचं अठरा वर्षापूर्वी निधन झाले होते. त्यानंतर उर्मिला सतरा वर्षापासून रणजित सोबत राहत होत्या. त्यांना दोन अल्पवयीन मुलं आहेत. मोठा मुलगा सतरा वर्षाचा असून तो बारावीत शिकतो, तर लहान मुलगा पंधरा वर्षाचा आहे. एस पी रणजित कुमार यांनी सांगितले की लहान मुलगा शाळेतून परतल्यावर त्याला त्याची आई पलंगावर बेशुद्ध अवस्थेत आढळली. त्यानंतर पोलिसांना याची माहिती देण्यात आली. पोलिसांनी तात्काळ आईला रुग्णालयात नेलं, मात्र तिथं डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केलं. यानंतर पोलिसांनी मुलाला अटक केली. रावतपूर पोलीस स्टेशनमध्ये चौकशी दरम्यान मोठा मुलगा पोलिसांसमोर रडला. मी माझ्या रागाच्या भरात आईला मारलं, माझा असा कोणताही हेतू नव्हता. मी दुपारी स्वयंपाकघरात भांडी साफ करताना स्पीकरवर मोठ्या आवाजात गाणी ऐकत होतो. तब्येत बरी नसल्यानं आई दुसऱ्या खोलीत आराम करत होती. ती आली आणि काहीतरी बोलली, पण गाण्याचा आवाज मोठा असल्यानं मला ऐकू आलं नाही. यावर आईनं रागाच्या भरात स्पीकर तोडला. त्यानंतर मला आईनं दोन थप्पडही लगावल्या. याच रागातून मी आईला ढकललं आणि तिला खाली पाडलं. तिच्या नाकातून रक्त येऊ लागले. तेव्हा मला वाटलं की आता त्याची आई त्याला मारेल, म्हणून मी तिचा दुपट्ट्यानं गळा आवळला. नंतर तिला पलंगात टाकलं, असं मुलानं पोलिसांना सांगितले.